हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत आमटीचा फुल रेसिपी व्हिडिओ. या अगोदर मी पुरणपोळीची फुल रेसिपी Shubhangi Mhaske या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. आता आपण इथे आमटीचा मसाला बनवून घेऊया. तर मी इथे तव्यावरती थोडंसं तेल घातलेलं आहे आणि त्यानंतर दोन छोट्या साईजचे कांदे कट करून घेतलेले आहेत आणि नंतर मी कांदे भाजून घेते तव्यावर. तर हे बघा, अशा पद्धतीने कांदा भाजायला पाहिजे, जास्त करपायलाही नको, काळसर व्हायला नको, थोडासा लालसर रंग येईपर्यंत तव्यावरती कांदा मी इथे भाजून घेतलेला आहे. जर कांदा जास्त काळसर झाला तर ती भाजी कडवट लागते, त्याच्यामुळे थोडासा लालसर रंग येईपर्यंतच कांदा भाजून घ्या. त्यानंतर मी थोडंसं खोबरं खिसून घेतलेलं होतं आणि साधारण अर्धी वाटी एवढं खोबरं घेतलेलं आहे मी आणि ते पण तव्यावरती भाजून घेतलेलं आहे. तव्यावरती थोडंसं तेल घालून खोबरं लालसर रंग येईपर्यंत तव्यावरती मी भाजून घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी हरभऱ्याची डाळ म्हणजे चण्याची डाळ ही मी तव्यावरती भाजून घेतलेली आहे. नंतर मी थोडासा लसूण घेतलेला आणि अद्रकचे बारीक तुकडे कट करून घेतले होते. तर लसूण आणि अद्रक तो पण तव्यावरती थोडंसं तेल घालून भाजून घ्यायचा आहे. आणि जर तुम्ही तसं त्यानंतर मी थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला तिखटाचं प्रमाण जास्त हवं असेल तर तुम्ही अजून जास्त मिरच्या घेऊ शकता. त्यानंतर मी तव्यावरती मिरच्या पण भाजून घेतलेल्या आहेत. तुम्ही थोड्याशा कट करून मिरच्या भाजून घ्या, म्हणजेच तव्यावरती आपण भाजताना त्या उडतात, त्याच्यामुळे थोड्याशा कट करून भाजून घ्या, म्हणजे त्या उडणार नाही. मी इथे थोडेसे धने घेतलेले आहेत आणि त्यानंतर खसखस घेतलेली आहे. आता थोडंसं तेल घालून मी खसखस आणि धने दोन्ही पण एकत्र भाजून घेतलेला आहे तव्यावरती. तर जर तुमच्याकडे धने नसतील तर तुम्ही धन्याचं पावडर पण घालू शकता. मसाला जेव्हा आपण परतून घेतो ना त्यावेळेस धन्याचं थोडंसं पावडर ॲड करून मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी सर्व मसाला भाजून घेतलेला आहे. नंतर हा मसाला थोडासा थंड होऊन द्यायचा आणि त्या मसाला थंड झाल्यानंतर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मसाला टाकून घेतलेला आहे. नंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि त्यानंतर मी सर्व मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. मसाला आणि कढीपत्ता घातलेला आहे. आता हा बारीक केलेला मसाला तेलामध्ये छान मी फ्राय करून घेतलेला आहे. नंतर त्याला तेल सुटेपर्यंत छान मसाला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. थोडीशी डाळ पण काढून घ्यायची, त्यामुळे आमटीला छान चव येते. तर पूर्ण मसाला आता इथे मी तेलामध्ये फ्राय करून घेतलेला. नंतर हे डाळीचं पाणी त्यामध्ये ॲड केलं आणि थोडीशी डाळ पण मी काढलेली होती आधीच. तर कशी वाटली तुम्हाला आमटीची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला मात्र विसरू नका, जेणेकरून व्हिडिओची येणारी प्रत्येक नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल.
तर भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.